भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla मे महिन्यात ऑक्सिओ मिशन 4 अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाऊ शकतात. या मोहिमेत तीन देशांचे चार अंतराळवीर 14 दिवसांसाठी अंतराळ स्थानकात जाणार आहेत. अमेरिकेची अंतराळ संस्था नासानं एका अपडेटमध्ये ही माहिती दिली आहे. नासा आणि इस्रो यांच्यातील करारानुसार Group Captain shubhanshu Shukla यांची या मोहिमेसाठी निवड करण्यात आली आहे. सध्या तो भारतीय हवाई दलात अधिकारी आहे. शुभांशु हा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारा पहिला भारतीय आणि अंतराळात जाणारा दुसरा भारतीय असेल. याआधी राकेश शर्मा यांनी 1984ला सोव्हिएत युनियनच्या अंतराळयानातून अंतराळात प्रवेश केला होता. चारही अंतराळवीर एलोन मस्क यांच्या कंपनी स्पेस एक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलमधून उड्डाण करतील. हे अभियान फ्लोरिडामधील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून फाल्कन 9 रॉकेटद्वारे प्रक्षेपित केलं जाईल. अंतिम मंजुरी आणि मोहिमेच्या तयारीच्या आधारे अचूक प्रक्षेपण जाहीर तारखा केल्या जातील.